अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत 1 लाख मराठा उद्योजकांना आर्थिक पाठबळ दिल्याबद्दल अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष माननीय नरेंद्र पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य उद्योजक मेळावा 3 ऑगस्ट रोजी शनिवार रोजी कराड अर्बनच्या शताब्दी हॉलमध्ये आम्ही भव्य उद्योजक मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये सर्व अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे पदाधिकारी, अधिकारी हे मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर सर्व वित्तीय संस्था, बँका यांचंही मार्गदर्शन या मेळाव्यामध्ये लाभणार आहे. यांचे सर्व अधिकारी उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर सातारा डीलर असोसिएशनच्या मार्फत व सर्व वित्तीय संस्था यांच्यातर्फे माननीय नरेंद्र पाटील साहेबांचा 1 लाख उद्योजकांना पाठबळ दिल्याबद्दल भव्य सत्कार पण करण्यात येणार आहे. तरी सर्व नवतरुण उद्योजकांना व जे लाभार्थी आहेत त्यांना, सर्व तरुण तरुण व्यवसाय करू इच्छित सर्व मंडळींना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या मार्गदर्शन मेळाव्यास आपण हजर राहावे व याचा लाभ घ्यावा.